घोडबंदर मार्गावर मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू असल्यानं या मार्गावर ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतूक बदल लागू केलेत. सव्वीस ते सत्तावीस मार्च आणि एकतीस मार्च ते एक एप्रिल या कालावधीत रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटे ते पहाटे चार या वेळेत हे वाहतूक बदल लागू असतील. ठाणे शहरात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या मार्गिकेचा महत्त्वाचा टप्पा सध्या घोडबंदर भागात सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून वाघबीळ भागात मेट्रोच्या खांबावर गर्डर उभारले जाणार आहेत. त्यामुळे ठाणे पोलिसांनी या मार्गावर वाहतूक बदल लागू केलेत. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना वाघबीळ उड्डाणपुलाजवळ प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तेथील वाहने छेद रस्त्यावरून विरुद्ध दिशेनं वाहतूक करत उड्डाणपुलावरून जातील. तसंच घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणारी वाहनं उड्डाणपुलाखालील मार्गावरून वाहतूक करतील. सव्वीस ते सत्तावीस मार्च आणि एकतीस मार्च ते एक एप्रिल या कालावधीत रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते पहाटे चार या वेळेत हे वाहतूक बदल लागू असतील.